क्रिस्पी क्रंची असे आज आपण बनवणार आहोत manchurian. हे manchurian सुजीपासून बनवलेले आहेत. आहे ना एकदम नाविन्यपूर्ण रेसिपी. नक्कीच तुम्ही याआधी ही रेसिपी कधीही केली नसेल. अप्रतिम चवीचे असे हे suji manchurian तयार होतात. तर चला बनवायला सुरुवात करूया. एक पॅन घेतलं आहे, त्यामध्ये 1 टेबलस्पून तेलामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची हे सगळं 1 टेबलस्पून बारीक कापून आपल्याला सौते करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण आता ॲड करणार आहोत 2 वाटी पाणी. ज्या वाटीने पाणी घ्याल त्याच वाटीने आपण सुजी म्हणजे रवा वापरणार आहोत. 1 टेबलस्पून रेड चिली सॉस, 1 tablespoon soya sauce, त्याच्यामध्ये ॲड केले चवीप्रमाणे मीठ, हाफ टीस्पून ॲड केलेला आहे ब्लॅक पेपर पावडर. पाणी भरपूर उकळलं पाहिजे. आता त्याच्यामध्ये ॲड करूया 1 वाटी रवा. मी जो रवा घेतला आहे हा रेग्युलर रवा घेतला आहे, जो आपण नेहमी उपम्यासाठी वापरतो तोच रवा इथे मी वापरलेला आहे. रवा व्यवस्थित मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये. रवा मिक्स झाल्यानंतर गॅसची फ्लेम इथे आपल्याला स्लो करायची आहे. वरती एक झाकण ठेवायचं आहे आणि साधारणपणे 5 मिनटं आपण याला वाफ देणार आहोत. ज्या पद्धतीने आपण शिरा किंवा उपमा करतो त्याच प्रकारे इथे रवा आपल्याला पूर्णपणे शिजून घ्यायचा आहे. बघा किती मस्त रवा फुललेला आहे. गॅसची फ्लेम बंद केली आहे. एका ताटामध्ये त्याला काढून घ्यायचं आहे. याला आपल्याला पूर्णपणे थंड करायचं आहे रूम टेम्परेचरवरती. जेव्हा हे थंड होणार ते थोडंसं घट्ट होतं. हाताला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि हे नीट परत आपल्याला मळून घ्यायचं आहे, जेणेकरून परत हे एकदम सॉफ्ट होईल. आता त्याचे manchurianच्या आकाराचे लहान लहान आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण गुलाबजाम करतो त्याच प्रकारे याचे लहान लहान आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. साधारणपणे 4 ते 5 लोकांना भरपूर होतील इतके manchurian 1 वाटी रव्यामध्ये तयार होतात. अप्रतिम चवीचे आणि एवढे कुरकुरीत होतात की जेव्हा आपण हे तळू तेव्हा नुसतेच तुम्ही डीप फ्राय करून सुद्धा खाऊ शकतात. बघा किती झालेले आहेत. आता मध्यम आचेवरती तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण ह्याला तेलात सोडणार आहोत. जेव्हा आपण ह्याला तेलात सोडणार आहोत गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे. स्लो आचेवरती तळलं ते खूप तेल पितात, त्यामुळे मध्यम आचेवरतीच तळायचं आहे. चमचा किंवा झारा अजिबात लावायचा नाही आहे. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत, एक चमचा घ्यायचा आहे लहान आणि असं गोल गोल फिरवायचं आहे, म्हणजे ते सगळीकडून व्यवस्थित तळून निघतील. एकदम क्रिस्पी क्रंची असे आपले suji manchurian तयार झाले. तुम्ही हे असे सुद्धा चटणीबरोबर खाऊ शकता. इतके अप्रतिम आणि कुरकुरीत होतात, अजिबात ह्याच्यामध्ये तेल राहत नाही, इतके हे कुरकुरीत होतात.
सगळे हे जे बॉल्स होते हे याच पद्धतीने मी तळून घेतले. गॅसची फ्लेम मध्यम आचेवरती ठेवायची आहे. चमच्यानी सतत उलटं सुलटं नाही करायचं आहे. एक लहान खायचा चमचा घेऊन फक्त गोल गोल फिरवायचे तेलामध्ये. ज्या पद्धतीने आपण नॉर्मली गुलाबजाम तळतो त्या पद्धतीने ह्याला गोल फिरवायचा आहे. एकदा का कलर चेंज झाला की ह्याला काढून ठेवायचं आहे. अप्रतिम असे आपले सुजीचे manchurian तयार झालेत. आता आपण ह्याला सॉसमध्ये सुद्धा घोळून घेणार आहोत. तिथे सॉसची तयारी करूया. एका वाटीमध्ये 1 टेबलस्पून सोया सॉस घेतले, 1 टेबलस्पून रेड चिली सॉस आहे, 1 टेबलस्पून मी टॅमॅटो केचप घेतले, 1 टीस्पून काळी मिरी पावडर घेतले, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी पाणी घेतले. मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा, कारण हे बॉल्समध्ये सुद्धा आपण मीठ घातलं होतं आणि हे जे सगळे सॉस आहेत त्याच्यातसुद्धा मीठ येतं. 2 ते 3 टेबलस्पून इथे तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये 2 टेबलस्पून आलं लसूण हिरवी मिरची एकदम फाईन चॉप करून टाकलेलं आहे. इथे गॅसची फ्लेम ही फास्ट होती. आता हे सगळं सॉस टाकूया. आता हे जे सॉस आपण मिक्स केलं होतं त्याला भरपूर उकळायचं आहे. भरपूर उकळी आल्यानंतर जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत छान हे पाणी उकळलेलं आहे. त्याच्यामध्ये आता हे सगळे मंचुरियनचे बॉल्स टाकूया आणि पटापट चमच्याने मिक्स करायचे, जेणेकरून हे सगळे जे सॉस आहेत हे manchurian बॉल्सला व्यवस्थित चिकटतील किंवा त्या पाण्यामध्ये व्यवस्थित हे घोळून निघतील. सगळं पाणी हे सगळे सॉस manchurian बॉल्सला लागल्यानंतर ह्याच्यावरती मी प्रेझेंटेशनसाठी फक्त पांढरे तीळ टाकले होते. जर पांढरे तीळ तुम्हाला आवडत नसतील तुम्ही स्किप केले तरीसुद्धा चालेल. मी इथे वरती कोथिंबीर टाकली होती कारण माझ्याकडे इथे पातीचा कांदा नव्हता. जर तुमच्याकडे पातीचा कांदा असेल तर तुम्ही मस्तपैकी पातीचा कांदा एकदम बारीक चिरून टाका. तयार झाले suji manchurian. अप्रतिम चवीचे असे suji manchurian तयार होतात.